नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सेन्सेक्स चारशे त्रेचाळीस अंकांच्या वाढीसह एकोणऐंशी हजार चारशे शहात्तरच्या पातळीवर बंद झाला, तर निफ्टी एकशे एकतीस अंकांच्या वाढीसह एकवीस हजार एकशे बेचाळीसच्या पातळीवर बंद झाला. निफ्टी बँक दोनशे तेहतीस अंकांनी वाढून बावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरच्या पातळीवर बंद झाला. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक पाचशे छप्पन्न अंकांच्या वाढीसह छप्पन्न हजार दोनशे त्र्याण्णवच्या स्तरावर बंद झाला. पतंजली पतंजली फूड्स कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की पतंजली फूड्स आयुर्वेद, होम केअर आणि पर्सनल केअरचे ऑपरेशन्स खरेदी करेल. ही नवीन खरेदी अकराशे कोटी रुपयांची अपेक्षित आहे. सोमवारी पतंजली फूड्सचा शेअर सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांनी वाढला आणि एक हजार सहाशे नव्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला. N M D C N M D C कंपनीने सांगितले की आयर्न ओर लंप आणि आयर्न ओर फाईनच्या किमती प्रति टन पाचशे रुपयांनी वाढवण्यात आल्या आहेत. आयर्न ओर लंपची किंमत पाच हजार नऊशे पन्नास टनवरून सहा हजार चारशे पन्नास टन आणि आयर्न ओर फाईनची किंमत पाच हजार एकशे दहा प्रति टन वरून पाच हजार सहाशे दहा रुपये प्रति टन झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट बावन्न टक्क्यांनी वाढून दोनशे बावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Computer Edge Management Services Computer Edge Management सर्व्हिसेसने एक्सचेंजेसला सांगितले की क्लाउड नेटिव्ह प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी कंपनी गुगल क्लाउडसह कोलॅबरेशन करेल. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांनी वाढला आणि तीन हजार सहाशे पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झाला. जे के सिमेंट जे के सिमेंट कंपनीच्या डेप्युटी सी एफ ओ सुमनेश खंडेलवाल यांनी राजीनामा दिला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पाच टक्क्यांनी वाढला आणि चार हजार चारशे पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. D C X Systems D C X Systems कंपनीने सांगितले की त्यांना एल एन टीकडून इलेक्ट्रॉनिक मॉड्यूलसाठी एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट सत्तर टक्क्यांनी वाढला आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. I O L chemicals आणि pharmaceuticals I O L chemicals आणि फार्मास्युटिकल कंपनीच्या फेनोफायब्रेटला चीनच्या औषध नियामक म्हणजे एन एम पी ए म्हणजेच नॅशनल मेडिकल प्रॉडक्ट्स ॲडमिनिस्ट्रेशनकडून मंजुरी मिळाली आहे. फेनोफायब्रेटचा वापर उच्च कोलेस्ट्रॉलच्या उपचारात केला जातो. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चोवीस टक्क्यांनी वाढून चारशे आठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कॅरिसिल लिमिटेड कॅरिसिल लिमिटेड कंपनीच्या बोर्डाच्या बैठकीत क्यू आय पी मंजूर करण्यात आला आहे. फ्लोअर प्राइस आठशे सदतीस पॉईंट एकोणनव्वद रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांनी घसरला आणि आठशे पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
A P L Apollo Tubes. A P L Apollo Tubes कंपनीची विक्रमी विक्री झाली आहे. एप्रिल जून तिमाहीत कंपनीची विक्री सहा लाख एकसष्ट हजार पाचशे एक टनांवरून सात लाख एकवीस हजार चौसष्ट टन झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार टक्क्यांनी वाढून एक हजार सहाशे सोळा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Gandhar oil refinery limited. Gandhar oil refinery India limited कंपनीला तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या ऑर्डर मिळाल्या. सोमवारी कंपनीचा शेअर सहा टक्क्यांनी वाढला आणि दोनशे एकवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. एच डी एफ सी बँकेने आपल्या ग्राहकांना सूचित केले आहे की बँकेची प्रणाली तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अपग्रेड केली जाईल. ही प्रक्रिया शनिवार तेरा जुलै रोजी पहाटे तीन वाजता सुरू होईल आणि शनिवारी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी संपेल. H D F C bank ग्राहकांच्या वाढत्या संख्येच्या दरम्यान उत्तम सेवा आणि ग्राहक अनुभव कायम ठेवण्यासाठी आपली प्रणाली अपग्रेड करत असल्याचे सांगितले आहे.